नगर पुणे महामार्गावरील इलाक्षी ह्युंदाई शोरूममध्ये वाहनांच्या खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी झाली होती. ग्राहकांच्या स्वागतासाठी शोरूमला आकर्षक सजावट करण्यात आली होती. ग्राहकांचं सुहास्यवदनानं होणारं स्वागत, कर्मचाऱ्यांची विनम्र आणि तत्पर सेवा, सुमधुर संगीत, गाडी वितरणावेळी अभिनंदन गीत अशा उत्साहपूर्ण वातावरणानं शोरूमचा परिसर गजबजला होता. युंदाईच्या विविध मॉडेल्सच्या सुमारे 141 कारचं वितरण आज करण्यात आलं. ग्राहकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल शोरूमचे संचालक विजयकुमार गडाख यांनी ग्राहकांचे आभार मानले.
नमस्कार. मराठी नववर्ष गुढीपाडव्याच्या आमच्या सर्व ग्राहकांना इलाक्षी हुंडाई व इलाक्षी परिवारातर्फे हार्दिक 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 शुभेच्छा. खरं तर हा गुढीपाडवा अतिशय उत्साह, उमंग, नवीन जोश अशा या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आदरणीय गडाख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आज 141 गाड्यांचं महावितरण सोहळा अतिशय आनंदात व उत्साहामध्ये साजरा करत आहोत. खरं तर सांगायचं म्हणजे गेल्या 2 महिन्यापासनं ॲटोमोबाईल इंडस्ट्रीजमध्ये अनेक अशा ग्राहकाच्या मनामध्ये कॉम्पिटेटर व मॅन्युफॅक्चरर कन्फ्यूज करत असताना आम्ही आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या माध्यमातून, ज्याप्रमाणे हुंडाई प्रॉमिसच्या माध्यमातून एक्सचेंज मेळावे असतील, नॅशनलाइज बँकेच्या माध्यमातून लोन मेळावे असतील किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही ग्राहकापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत आहोत. ग्राहक जोडणी कार्यक्रमाअंतर्गत हुंडाई ऑल अराउंड कॅम्पच्या माध्यमातून व तसेच वर्कशॉपच्या व्हॅल्युएशनच्या माध्यमातून असो किंवा टेंट इव्हेंटच्या माध्यमातून असो, आम्ही गेल्या 2 महिन्यापासनं मी आणि माझी टीम सातत्यानं ग्राहकांना सेवा देण्याचा प्रयत्न करत असताना आज 141 गाड्याचं वितरण होत असताना अतिशय आनंद होत आहे. हुंडाईबद्दल सांगायचं म्हणजे अतिशय मजबूती यासोबत या 2 महिन्यामध्ये हुंडाई मोटर्स लिमिटेडने अतिशय असे नवीन नवीन मॉडेल्स कमी किमतीमध्ये, जसे क्रेटा EXO असेल, ग्रँड i10 sports option असेल किंवा व्हेन्यू SO plus असे अनेक मॉडेल ग्राहकांना अतिशय चांगल्या किमतीमध्ये आणि विशेषतः चांगली सूट देऊन ग्राहकांचं मन जिंकलेले आहे. आज ह्या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो, ज्यावेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणात गाडींची डिलिव्हरी होत असते, त्यावेळेस आमची रिस्पॉन्सिबिलिटी वाढत असते. मी सर्व ग्राहकांना या गुढीपाडव्याच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही यापुढं भविष्यामध्ये आणि अतिशय चांगल्या पद्धतीची सर्व्हिस आम्ही आपल्याला देऊ, याबद्दल मी आपल्याला ग्वाही देतो. आणि पुन्हा एक बार नवीन वर्षाच्या वर मराठी नववर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा देतो. आणि मी एवढं सांगून इच्छितो की काही ग्राहकांचं मुहूर्त टळलं असेल किंवा काही कारणास्तव गाडी घेणं टळलं असेल गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, पुढच्या महिन्यामध्ये चांगले चांगले मुहूर्त आपल्यासोबत आहेत. रामनवमीसारखा मुहूर्त आहे, अक्षय तृतीयासारखा मुहूर्त आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण आपली स्वप्नातली गाडी आमच्या इलाक्षी हुंडाईमध्ये या, टेस्ट ड्राईव्ह घ्या व आपल्या स्वप्नातली गाडी इलाक्षी हुंडाईमध्येच खरेदी करा, ही विनंती.
ग्राहकांना उत्कृष्ट व दर्जेदार सेवा देण्यास इलाक्षी ह्युंदाई बांधील असल्याचा विश्वास जनरल मॅनेजर राजू बेजगमवार यांनी व्यक्त केला.
आज आपल्या इलाक्षी हुंडाई शोरूममध्ये माननीय गडाख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जनरल मॅनेजर राजू बेजगमवार सर यांच्या सहकार्याने 141 गाड्यांचे वितरण आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती करण्यात आले. आज ग्राहकांची अतिशय उत्कृष्टरित्या सेवा आपण कशी देऊ यासाठी इलाक्षी हुंडाई तसेच माझे सर्व सहकारी टीम यांनी ग्राहकांना वेळेवर डिलिव्हरी कशी देता येईल, एवढ्या गर्दी असूनही ग्राहकांना बाकी सेवा कशा देता येतील, याचप्रमाणे या मुहूर्तावरती नवीन ग्राहकांनीही बुकिंग केल्या, मी त्यांच्याही मनापासून धन्यवाद देतो. तसेच आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती 141 गाड्यांचं वितरणाचा योग या ठिकाणी आम्हाला लाभला. मी सर्व अहिल्यानगरकरांचे धन्यवाद, आभार मानतो. तरी पुढील असेच प्रेम इलाक्षी हुंडाईवरती ग्राहकांनी, नगरकरांनी ठेवावे, मी इलाक्षी परिवारातर्फे अशी विनंती करतो व या ठिकाणी आपल्या नववर्षाच्या, मराठी नववर्षाच्या अहिल्यानगरकरांना शुभेच्छा देतो व थांबतो. धन्यवाद.
प्रथम गाडी खरेदी करणाऱ्या ग्राहकांना चालक सेवा उपलब्ध करून देण्यात आली होती. ग्राहकांना घरपोच डिलिव्हरी सेवा तसेच अतिरिक्त वॉरंटी, ह्युंदाई ॲपसह ग्राहकांना विविध सुविधांचा लाभ देण्यात आला. यावेळी सेल्स मॅनेजर अजय मगर यांनी गाडीच्या पुढील सेवेसाठी इलाक्षी ह्युंदाई कायम कटिबद्ध राहील सांगितलं. यावेळी ग्राहक, शोरूमचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माझं नाव अनिता निलेश पांडे. मी बोलेगाववरून आलेली आहे. सर्वांना सर्वप्रथम गुढीपाडवाच्या नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज या मुहूर्तावर आम्ही व्हेन्यू SX गाडी घेतलेली आहे. आज आम्हाला खूप आनंद होत आहे आणि या हुंडाई शोरूमचे खूप छान सर्व्हिस आम्हाला मिळालेली आहे, त्याबद्दल सगळ्यांच्या खूप खूप धन्यवाद.
मी डॉक्टर विजय मगर. प्रथमतः सर्व नगरकरांना गुढीपाडवा व नवीन मराठी वर्षाच्या शुभेच्छा देतो. आत्ताच हुंडई शोरूमला एक्स्टर गाडी घेतली. पहिल्या पण दोन औरा कार आहेत. हुंडईची सर्व्हिस छान आहे, मजबूत पण गाडी आहे, पत्रा खूप छान आहे, सिक्युरिटीच्या दृष्टीने गाडी चांगली आहे आणि मेन म्हणजे हुंडईची जी सर्व्हिस आहे ती अतिशय सुंदर आहे. अजय सर व राजू सर वेळोवेळी खूप मदत करतात. आजच्या गाडीला पण त्यांचं चांगलं सहकार्य लाभलं. मी सर्व नगरकरांना सांगू इच्छितो की सर्वांनी हुंडईच्या एकदा शोरूमला भेट द्यावी व नवीन गाडी खरेदी करावी.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.